नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला चेहरा जो आहे हा अतिशय सुंदर दिसावा. ऋतू कुठलाही असो तरी देखील चेहऱ्यावर एक तेज असावे. चेहरा कायमस्वरूपी सुंदर व सतेज दिसावा. एक नॅचरल अशी चमक यावर असावी, ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी, अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे, ज्याचा फायदा आपल्याला कायमस्वरूपी होणार आहे. आणि जे महागडे प्रोडक्ट आपण वापरतो ना, ते देखील वापरण्याची कुठल्याही प्रकारे गरज भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच होणार आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे अगदी पाव चमचा भरून ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे. ॲलोवेरा जेलमुळे चेहऱ्यावर एक नॅचरल चमक येऊन चेहरा सुंदर आणि सॉफ्ट होण्यास मदत होते. आणि यामध्ये 2 चमचे भरून गुलाबजल टाकायचे आहे. आणि तिसरे म्हणजे यामध्ये मिक्स होईल इतपत त्रिफळा पावडर, म्हणजेच आवळा, बेहडा आणि हरडा या तीनही पदार्थांचे मिक्स करून तयार केलेली ही पावडर असते. ही पावडर थोडी जाड असते, तर ही पुन्हा मिक्सरमध्ये वाटून अगदी बारीक पावडर तयार करा व हे संपूर्ण पदार्थ छान मिक्स करून घ्या व तयार झालेले मिश्रण चेहरा प्रथम स्वच्छ धुवून कोरडा करून
मालूम है क्या?
संपूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचे आहे. आणि हे आपण चेहरा, हात, पाय, मान यावर देखील लावू शकतो. यामुळे कुठल्याही प्रकारचे डाग असतील, पिंपल्स असतील तर हे देखील निघून जाण्यास मदत होते. व चेहरा पूर्णपणे छान सुकला की थोडेसे दूध घ्या व दूध लावून अलगद हाताने मसाज करून करून ही पेस्ट जी आहे ही काढून घ्यायची आहे व नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. दिवसभरातून कधीही एक वेळेस तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच तुम्हाला फायदा जाणवेल. आणि जर तुम्ही दररोज हा उपाय केला ना तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कोणतेही प्रोडक्ट वापरण्याची गरज भासणार नाही, तरी देखील चेहरा खूपच सुंदर दिसेल, काहीही करण्याची गरज वाटणार नाही.
आणि हा जो उपाय आहे हा अत्यंत नॅचरल असल्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण सर्वांनाच हा उपाय करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता फायदा पूर्णपणे होणार आहे. किंवा तुम्हाला दररोज जमत नसेल ना, तर ज्यावेळेस तुम्हाला टाईम असेल, वेळ असेल त्यावेळेस करा, परंतु यामुळे फायदा तर नक्कीच होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.